रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज मी kanhaचा आणि trishuचा जन्माष्टमीचा shoot करणार आहे, त्यामुळे ही हायड्रोलिकमधून बॅग काढली मी. ही बॅग खरं तर मला अंगणवाडीमधून भेटलेली, पण मी हिचा वापर आहे ना शूटच्या गोष्टी ठेवण्यासाठी करते. शूटसाठी सर्व लागणाऱ्या गोष्टी छोट्या मोठ्या मी त्यात ठेवत असते. आणि हायड्रोलिकमधून हा पण एक ड्रेस काढला kanhaचा मी, व्हाईट ब्लेझरवाला. मला त्याचा पण एक shoot करायचा आहे, त्याला असं डॉन बिन बनवायचं आहे, लुंगी बिंगी घालून करेल तो पण नंतर. आणि मला खरं तर त्याला महादेव पण बनवायचं होतं, पण आहे ना काही वेळेस खूप कंटाळा येऊन जातो मला. trishuच्या वेळेस खूप एक्साइटमेंट राहायची, पण आता सर्व एक्साइटमेंट एक कमी कमी होत चालली आहे, कारण मुलं पण अजिबात कोऑपरेट करत नाही. तुम्हाला दाखवेलच पुढे किती त्रास देतात ते. ही संक्रांतीची ज्वेलरी आहे, बड्डेचे प्रॉप्स, माझे डोहाळ जेवणाचे प्रॉप्स, सगळे जवळपास माझ्याकडे इतकं सामान आहे ना, हे सर्व मी जपून ठेवलेलं आहे. तरी खूप साऱ्या गोष्टी आमच्या तीन ठिकाणी शिफ्टिंगमध्ये गेल्या, पण भरपूर गोष्टी माझ्याकडे जशाच तशा आहे. हा माझ्या मेहंदीचा मेहंदीचा फ्लॉवर ज्वेलरी, म्हणजे त्याला पाच वर्ष झाले तरी आहे ती अजून पण ठीक, काही एवढी जास्त खराब नाही झालेली. आज मी तीच यूज करणार आहे trishuसाठी. माझ्याकडे अन्नप्राशनचे, जाऊळचे, डोहाळ जेवणाचे, बड्डेचे, ॲनिव्हर्सरीचे, म्हणजे काय नाही सर्व प्रॉप्स आहेत आणि त्यांचा वापर एक एकदाच झालेला आहे आणि ते असेच पडून राहतात. मग तर आता trishu trishuच्या वेळेस काही घेतलेले नव्हते, kanhaच्या वेळेस घेतले आणि काही kanhaच्या वेळेस घेतलेले नव्हते, काही trishuचेच होते. अशा भरपूर गोष्टी माझ्याकडे जमा झालेल्या आहेत. तर आता मी लागणाऱ्या गोष्टी काढून घेते बाहेर आणि बाकीचं परत आपण ठेवून देऊया हायड्रोलिकमध्ये. हे स्टार माझ्या डोहाळ जेवणाचे आहेत आणि हे जे कटआउट मी बनवलेले आहे ना मटक्याचं, ते डायरेक्टली मागच्या जन्माष्टमीचे जे मी kanhaचा shoot केला होता ना तेव्हा तो कटआउट बनवलेला होता, तो सुद्धा मी सांभाळून ठेवलेला आहे. हे आहे माझा हायड्रोलिक आणि यात मी सर्व सध्याचे लागत नाही, अगदी गरजेचं नाही ते सामान मी यात ठेवते. आणि याच्यात trishuचे टेडी बिअर्स सर्व जे बाहेर खूप खराब होतं त्यामुळे मी मध्ये पॅक करून ठेवून दिलेले आहेत. आता kanhaचा कॉस्ट्यूम काढून घेतला मी आणि आता ज्वेलरी काढूया. trishuसाठी बांगड्या, हार, परत kanhaसाठी ज्वेलरी गळ्यात टाकायला वगैरे. ते हे काढणं म्हणजे मला नंतर इतकं कामं पुरतात ना, याच्यातून ते वस्तू काढा, परत shoot झाल्यावर तिथे जागेवर सर्व नीट ठेवा, खूप कंटाळा येऊन जातो ह्या सर्व प्रोसेसला. म्हणून मला shoot म्हटलं की अंगावर काटाच येतो. पण मलाच हौस असते आणि मुलं तर माझी पुरेपूर हौस करून देतात, कर तुझ्यात shoot करायची हौस आहे ना, तुझे पेशन्सचे आम्ही लावतो.
ते बरोबर इतका त्रास देतात ना, आता तुम्हाला दाखवेलच मी पुढे काय काय होतंय, तुम्ही बघा. मग तुम्ही म्हणशाल सॅल्यूट आहे बाई तुला, तू खरंच कशी करते मॅनेज ह्या पोरांना आणि त्यांच्या शूटला. म्हणजे मी अगदी लहानपणापासून जेव्हा trishu लहान होती तेव्हा पण तिचे खूप सारे शूट्स केले होते. पण trishuची एक गोष्ट आहे, ती खूप कोऑपरेट करायची तेव्हा पण शूट्सला. आणि kanha अगदी त्याच्या पप्पावर जाऊन पडेल. फोटो म्हटलं की भाऊला काय कंटाळा येतो, अजिबात फोटो काढायला ऐकत नाही. आणि त्यामुळे मी त्याचे फोटोशूट्स पण खूप कमी केले होते kanhaचे, कारण तो अजिबात कोऑपरेटिव्ह नाही. त्याला कॅमेरा चालू केला की काय वारं येतं त्यालाच माहिती. त्यामुळे trishuचे मी खूप सारे शूट्स केले, kanhaचे तेवढे शूट केले पण नाही. पण असं मलाच मनाला वाटतं की मी कुठेतरी भेदभाव करते, त्यामुळे मी kanhaचे पण तसे मसे काही ना केले, पण मला पाहिजे तसे पोच तो देतच नाही. तरी पण मी करणार आहे, त्याचा पण करणार आहे आता. तरी बघू तो काढू देतो का नाही. मी दरवर्षीला म्हणजे काही असलं तरी मी पोरांना kanha, Krishna, Radha जे पण असेल ते बनवतच असते. बा बाकी काही हो ना हो, पण जन्माष्टमीचा shoot म्हणजे माझा फेवरेट असतो. मागच्या वर्षी पण मी trishuला kanha बनवलं होतं आणि kanhaला पण kanhaच बनवलं होतं. तर trishu जशी मुलगी आहे, पण तिला जन्माष्टमीला मी प्रत्येक वेळेस श्रीकृष्णा बनवलेलं आहे, पण ह्यावेळेस मी तिला राधा बनवणार आहे, कारण तिची खूप जास्त हौस होती की मम्मा मला राधा व्हायचं आहे, राधासारखा लुक करायचा आहे. तिला दोन तीन व्हिडिओ पण दाखवले मी याच्यासाठी की असं असा लुक तुला आवडेल का. ती खूप जास्त एक्साइटमेंट होती, कधी माझं पार्सल येतंय, कधी मी ड्रेस बघते. आणि त्या लुक्ससाठी ती खूप जास्त प्रिपेअर होती आणि तिला माहीत होतं की आपल्याला काय करायचं आहे, कशा कशा पोज द्यायच्या आहे, कसं वागायचं आहे. त्यामुळे तिचं काही टेन्शन नव्हतं. पण kanha आता सध्या आहे ना, जसं जसं मोठा होतोय ना, अजिबात तो ऐकत नाही फोटोशूटसाठी. तरी पण मी त्याला kanha बनवणार आहे आणि हिला राधा बनवणार आहे. बघू आता कसा होतो शूट. सर्व वस्तू तर काढून ठेवल्या आहेत. trishu स्कूलला गेलेली आहे, ती आल्यावर आणि पप्पा ते पण पार्सल घेऊन येतील. गावात आलेले पार्सल आमच्या ॲड्रेसवर येत नाही, त्यामुळे मी यांच्या मित्राचं शॉप आहे त्या ॲड्रेसवर टाकते पार्सल. तर आणायसाठी मग एक स्पेशल चक्कर मारावीच लागते आम्हाला. तर आज आहे मंगळवार आहे, तर येताना पप्पा ते घेऊन येणार आहे पार्सल. तोपर्यंत मी बाकीची तयारी करून ठेवते. kanha पण झोपलेला आहे म्हणून तयारी केलेली बरी राहील. तर गाईज माझ्या सर्व वस्तू काढून झाल्या आहेत ज्या मला शूटसाठी लागणार आहेत. वस्तू काढून झाल्या आणि आमचा kanha भाऊ पण उठला. मग मी त्याला घेऊन खाली आले आणि जेवण करून घेतले आधी. मम्मी पप्पा पण गेले बाजाराला आणि येताना ते शॉपवरून पार्सल पण घेऊन येणार होते. मग मी म्हटलं ते गेलेलेच आहे, तर तोपर्यंत मी सेटअप लावून घेते फोटोशूटचा.
गाईस तो हमारी trishu आ चुकी है स्कूल से. आणि इकडे आमचं झालंय. ए kanha, no, हात नाही लावायचा कानू, नो, फोटोशूट करायचे ना, no no no, no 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 no. तर हे असं असतं गाईज.
सो मी तयारी करून ठेवली फोटोशूटची, पण ड्रेसचं पार्सल अजून आलेलं नाही. काय खाते तू? कोणी दिली? काढ तू कपडे काढ चल. सो गाईज, माझा जन्माष्टमीचा सेटअप रेडी आहे. मम्मी पप्पा बाजाराला गेलेले आहेत आणि मी हा सेटअप तयार करून ठेवलेला आहे. पार्सल रिसीव झालेलं आहे पण घरापर्यंत येत नाही, त्यामुळे ते आता घेऊन येतील तेव्हा मी त्रिशूचा गेटअप रेडी करेल आणि कान्हाला पण kanha बनवेल. आमची राधा खूप एक्साइटमेंटमध्ये, तिला मी सांगितलं होतं स्कूलला जायच्या वेळेस की तू आल्यावर आपण शूट करू. बेटा ठेवते जागेवर, ठेव ठेव. तो kanha पण तसंच करेल. ते पाय कसं राहील हे आता इतका वेळ. नको करू तू, झालंय माझं करून. kanha नाही नाही राहणारच नाही ठिकाणावर.
तर गाईज, मम्मी पप्पा आले आता आणि पार्सल पण घेऊन आले. हा ड्रेस मी मीशोवरून ऑर्डर केलेला आहे त्रिशूसाठी, लेहंगा चोली. तर मी आता तुमच्यासमोरच त्याची अनबॉक्सिंग करेल आणि रिव्ह्यू पण लगेच देईल. तर गाईज, या लेहंग्यावर आहे ना राधाकृष्णाची खूप छान डिझाईन आहे आणि त्याचबरोबर फॅब्रिक पण एकदम छान आहे, टेन ऑफ टेन. याची मी स्पेशल रील बनवेलच आणि त्या रीलमध्ये जर तुम्हाला याची लिंक हवी असेल तर लिंक अशी कमेंट करा, तुम्हाला ऑटोमॅटिकली चॅट बॉक्समध्ये याची लिंक मिळून जाईल. तर घागरा तर मला आवडला, खूप जास्त छान आहे. त्याचं ब्लाऊज पण खूप छान आहे आणि घागरा पण खूप छान आहे. फक्त ओढणीचं कापड थोडं वेगळं होतं, बाकी ऑलमोस्ट एकदम छान प्रॉडक्ट मिळालं आहे. आमच्या त्रिशूबाईला तर खूपच जास्त आवडला घागरा. तिला नव्या ड्रेसांमध्ये इतका रस आहे, म्हणजे तो ड्रेस आला की लगेच घालून बघायला आवडतो तिला. आणि ड्रेस खरंच खूप छान आहे. मला तर लेहंगा खूप जास्त आवडला. तर गाईस, मी आता त्रिशूला रेडी केलं आहे आणि तुम्हाला तिचा लुक दाखवते. खूपच जास्त क्यूट दिसत होती माझी trishu.
अगं माझी trishu ग, ते कर बेटा ओढणी मागे, ओढणी कर मागे तिचू. अगो बाई काय भारी ना आमचा kanha अजून काही रेडी. kanhaचा अवतार पा kanha. Trishu बघ किती भारी दिसते राधा बनून. वाव, आता kanha ready झालो, kanha सोबत काढू हा आपण.
नाही ना, तो झोपवला होता. वा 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 वा, एकच नंबर.
एक नंबर तुझी कंबर हे चाल शेकी शेकी, हे तुझी कंबर एक नंबर. जे पाहिजे ते गिफ्ट दे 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 दे.
नको बेटा, नको नको बेटा, नको. बघ थांग, राधा पाहिली का तुझी?
आठवड्या हे बांगड्या आणि ओढणी
अरे हो ग बाई, ओढणी अजून शूट बाकी कानासोबत.
आणि ओढणी आणि हार
कोणी केलं बेटा?
आणि वेंगा
हा, आणि लेंगा.
आणि डोक्यावरचे हे आणि हे
किती छान मेकअप केला ना मम्माने.
आणि लिपस्टिक आणि काजळ डोळ्याचं.
आवर बेटा, आवरून घे तुझं.
हे पाहिजे ना, हे पाहिजे ना, हे पाहिजे ना दादा, दादा पाहिजे ना तुझं. हे बघ, हे ना तेव्हा. दादा.
नको ग, नको नको, तू पहिलेच रडतोय. हा उठ थोडा वेळ, जा थोडा वेळ खेळून घे. kanha उठ उठ थोडा वेळ, जा जा बाय.
एकदम पागल पोरगा बरं का. जा थोडा वेळ हवा खाऊन ये, मग परत करू आपण. बाप परत जाईल.
बिचारी त्रिशा सदम्यात. जाऊ दे, तू फोटोशूट नाही करत ना, जाऊ दे.
बघितलं ना गाईज, हे मला आधीच माहीत होतं की असं होणार आहे. मी एवढा कानासाठी एवढा छान टियारा बनवला, सर्व झालं. कान्हाला काय होऊन जातं नेमके फोटोशूटच्या वेळी. <laughs> बिचारी trishu बसली तोंड ताणून. <laughs> तिचा ऑलरेडी मी फोटोशूट केला, त्रिशूचा फक्त कानाचा बाकी होता, पण kanha असा वैताग देत होता. शेवटी त्याचे मी बाहेर फोटो काढले, पप्पा येत आहे पप्पा येत आहे असं सांगून, आणि बाहेर त्याचे फोटोशूट केले. इथं तर त्याने काढलेच नाही फोटो. तर अशा प्रकारे आमचा फोटोशूट झाला, बाहेर झाला कानाचा. आणि मग मी इथलं सर्व आवरून घेतलं सेटअपचं. आज बाजार पण होता, मग मी त्यांना भाजीपाला नेसायला तर माझी काहीच मदत झाली नाही, कारण माझं बाकीचं पण खूप आवरायचं बाकी होतं. पोरांना खाऊ पिऊ घालायचं होतं, भांडे पडलेले होते तसेच चहा पाण्याचे. आणि आज मी स्वयंपाकाला बनवणार आहे छोलेची भाजी, भात पोळी. तर स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. छोले एका बाजूला शिजत घालून दिले, ग्रेव्हीची तयारी केली, पोळींचं पीठ तयार केलं, त्रिशूला पण जेवायला देऊन टाकलं.
आमचे जेवण झाले, जेवणाचा सर्व पसारा आवरून झाला आणि आता आम्ही वरती आलो आहे. आणि हा पसारा आता माझी वाट बघत होता की मा आम्हाला कधीही सॉर्टेड करणार आहे जागेवर. तर मम्मींनी त्रिशूला झोपी लावलं, तिची स्कूल असते. आमचे लहान बाळ अजूनही झोळीतच झोपतं रात्रीच्या झोपेला. आणि kanhaला मी नंतर झोपी लावणार आहे, trishu झोपी गेल्यावर त्याआधी हा सर्व पसारा आवरून घेईल. तर गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.